भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या कालच जाहीर झालेल्या यादीमध्ये नगर दक्षिणमधून सुजय विखे पाटील यांना पुन्हा उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरून स्वर्गीय अनिल राठोडांशी गद्दारी करणारा धडा शिकवणार अशी पोस्ट केली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटामध्ये प्रवेशाच्या चर्चांना उधाण आले आहे. महाविकास आघाडीचे लंके उमेदवार झाल्यास विखे विरुद्ध लंके असा सामना रंगणार असल्याची चर्चा आहे. मागील लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेला अनिल राठोड यांच्या विरोधात सुजय विखे यांनी केलेल्या कामाचा वचपा काढण्यासाठी काँग्रेस नगर शहरात सज्ज असल्याचा संदेश काळे यांनी दिला. देशात भाजप विरोधात लाट आहे. नगर दक्षिणेत यावेळी परिवर्तन अटळ आहे. विधिमंडळ काँग्रेसचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली मागील तीन वर्षांच्या काळात नगर शहरात काँग्रेसने उत्तम प्रकारे पक्ष संघटन मजबूत केले. महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या विजयासाठी थोरात यांच्या नेतृत्वाखाली दक्षिणेचा खासदार महाविकास आघाडीचाच होणार याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे, असे यावेळी बोलताना काळे म्हणाले. विशेषतः नगर शहरात ज्यांनी स्वर्गीय अनिल राठोड यांच्याशी गद्दारी केली त्यांना धडा शिकवण्यासाठी काँग्रेस कार्यकर्ते जीवाचे रान करणार असल्याचे सांगून किरण काळे यांनी भाजप उमेदवार सुजय विखे यांना आव्हान दिले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.